मागच्या 2 दिवसांपासून ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानंतर आज आणि उद्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. गणेशोत्सवाआधी राज्यात पुन्हा एकदा पावसानं धुमाकूळ घातलाय. विदर्भ मराठवाड्यातील भागांमध्ये महापुरासारखी स्थिती निर्माण झाली, तर दुसरीकडे मुंबईसह उपनगर, रायगड, पालघरमध्ये पावसानं दडी मारली आहे. अचानक दडी मारल्यानं उकाडा वाढलाय, त्यामुळे मुंबईकर चांगलेच हैराण झालेले आहेत. बाप्पाच्या स्वागतासाठी पाऊस हजेरी लावणार का? येत्या 48 तासात कसं असेल हवामान, याची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. बातमी पुन्हा पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDनं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई उपनगर पालघर तर IMDनं दिलेल्या माहितीनुसार आज मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात आज पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. मागच्या 2 दिवसांपासून ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानंतर आज आणि उद्या राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज आहे. त्यामुळे ज्या भागांमध्ये पूर आलाय तिथलं पाणी ओसरण्यास मदत होऊ शकते. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूरसह विदर्भात आज पुन्हा एकदा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे या भागात नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नांदेड, बुलढाणा, बीड भागात गेल्या 3 दिवसांपासून पावसाचा हाहाकार पाहायला मिळालाय. पुलांवरून पाणी गेले, रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय, तर अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यानं लोकांना छतावर राहण्याची वेळ आली आहे. या जिल्ह्यातील काही गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे लाखो हेक्टरवरील पिकं वाया गेलेली आहेत. ऐन सणासुदीला पावसानं हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.